म्हणजे बघितलं एवढी मारहाण झाली, हाताला पण फ्रॅक्चर आहे, पायाला मांडीला पण फ्रॅक्चर.
बसा बसा बसा.
पण याच्यामध्ये चार नावं दिलेली आहेत आणि म्हणजे एकाला काहीतरी आता अटक केलेली जानकर साहेब. बाकीच्याही लोकांवरती कारवाई व्हावी, बाकीच्याही लोकांना अटक करण्याची.
FIR मध्ये एकाचच नाव आहे.
कारण काय आहे, मारहाण ही तुम्ही बघितलं तर फार बेकार मारहाण झाली. म्हणजे हात तर तुटलंच आहे, परंतु मांडीला आणि बाकीच्या ठिकाणी पण बरंच मारहाण झाली. आणि आता गेले आम्ही 22-25 वर्ष मी काम करतो, महाराष्ट्रात सर्रास असे प्रकार घडतात. परवा दिवशी सुद्धा तुम्हाला माहिती असेल ते नवले ब्रिजच्या तिथे ते गौतमी पाटीलचे संभाजी मरगळे, सामाजी मरगळे रिक्षाने उडवलं, रिक्षावाल्याला उडवलं. तो सुद्धा एक कुटुंबातला, गरीब कुटुंबातला रिक्षावाला, पण त्याला उडवून परत तिथे इथं आता एक 4 दिवस
नवले ब्रिज.
Navale bridge, Sinhagad road.
Navale bridge.
तिथं सुद्धा तेच झालं.
सनसेट.
त्यांनी उडवलं, परत तो तो म्हटला मी कुणाचा मुलगा माहिती का, आता तुला काय करायचं कर. त्याच्या डोक्याला 4 दिवस आयसीयू मध्ये होता. त्याची मुलगी, त्याची पत्नी सगळी.
कोण गौतमी पाटील? काय म्हणे?
गौतमी.
गौतमी पाटीलची गाडी होती, ते प्रकरण सांगते तुम्हाला.
चालू केस केली वाटते.
नाही, केस केली, पण काय होते अशामध्ये, आता तो 4 दिवस आयसीयू मध्ये होता, त्याला कोण विचारायला नाही. आमचं म्हणणं एकच आहे की आता आम्ही महाराष्ट्रात काम करत असताना बघतोय की कशा प्रकारे मेंढपाळांवर हल्ले होत आहेत, कशा प्रकारे त्यांच्यावर अत्याचार अन्याय होत आहेत. पण जागा ती होती मिलिटरीची, आर्मीची, बकरी ह्यांची, त्यांची पण काही गुन्हा असतील, परंतु एवढ्या जबर मारहाण करण्यासारखं ह्यांनी गुन्हा काय केला? त्याला शिवीगाळ केली का, त्याला काय वाकडं बोलले का, त्याची मसर होती ती चोरून दिली, असं एवढं मारण्यासारखं काय म्हणजे? आणि की अशा प्रकारे एवढं म्हणजे फार हात तुटोसतो.
तिच्या 326 केस गेली सगळ्यात मोठी.
नाही, ते बघितलं मी फक्त.
ऐकून घ्या. सगळ्यात मोठी केस गेली आणि ह्या धनगर समाजाला मी हमेशा मदत करतो. त्यांनी कोण आहे का इथं कोणी? बाकीचे?
नाही नाही, आम्ही त्या बाबतीत
स्वतः ऐकून घ्या, स्वतःहून मी त्यांना हमेशा मदत करतो आणि माझं कामच आहे. बाहेरचे लोक आहेत.
100% साहेब, त्या बाबतीत आम्ही म्हणत नाही. आमचं म्हणणं आहे की ह्या फक्त बाकीच्या लोकांना पण त्याच्यामध्ये अटक करण्यात यावी.
कोणीही सुटणार नाही याच्यामध्ये.
बस, मग आमचं तेवढं.
मी स्वतः त्याला जाऊन त्यांचा जवळ घेऊन 326ची केस रजिस्टर केली, 326ची.
मला सांगितलं जानकर साहेब.
समजलं?
सांगितलं.
कुठंच माझ्याकडून होणार नाही.
नाही, पण आम्ही तुमच्यावर तसं हे बोलतच नाही ना.
बस.
आम्ही फक्त तुम्हाला सांगायला आलोय की त्यांच्यावरती, सदरच्या यांच्यावरती कठोर कारवाई होईल, एवढं तुम्ही केलेली आहे.
ऐकून घ्या, कोणी सुटणार नाही याच्यामध्ये.
मग बस, आमची तीच अपेक्षा आहे.
आणि धनगर बांधवांनी कोणी सांगू की साहेबांनी बाबा आम्हाला मदत केली नाही.
असं कोणच म्हटलं नाही.
सांगून द्या.
असं कोणच म्हटलेलं नाही.
कधी सांगू द्या कोणी.
अहो साहेब, आम्ही तुमच्या बाबतीत तसं बोलायला आलेलोच नाही.
बस.
आम्ही फक्त हे सांगायला आलो, आमचं फक्त गाऱ्हाणं आहे मेंढपाळ बांधवांचं तुमच्यावर मांडायला. तुम्ही तर तत्परता दाखवून लगेच कारवाई केली, त्यांना उचललं पण.
बस.
फक्त ती तिघ जण त्यांच्यावर, कारण काय आलं, आज सकाळी ते आमच्या बाबावरती ते आले का, त्याला कान फाडत दिली एकाने.
त्याची पण गेली. काय रे, काय झालं पोराचं काय विचारला विचार, कारण त्यासाठी धावपळ करतो, बरोबर ना? मला 2 वाजले राहते त्यासाठी, बरोबर आहे विचार?
साहेबांनी सांगितलं.
परत आला, परत आला, तर म्हणला संध्याकाळी येऊन पुरं येऊन तुम्हाला धावतो.
माझा नंबर दिला, ऐकून घ्या. मी तुमच्यासाठी, मला रात्री आपल्याला फोन करायचा. तुम्हाला नाही पोलीस मदत मिळेल तर त्याला मी जबाबदार आहे.
साहेब, खूप खूप आभारी आहे. तुम्ही खूप मदत एकदम तत्पर दाखवलं. तुमच्यासारखे एवढे तत्पर अधिकारी फार कमी आहेत.
ऐकून घ्या, ह्याच्या अगोदर पण आलते आपले पोरं सगळे, मला त्यांना विचारा. गाय गाय घेतली, एका दिवसात, एका तासात गाय आणली. बरोबर आहे का विशाल?
100% साहेब, तुमच्या कामाबाबतीत आम्ही अजिबात तुमच्या बाबतीत काय इथं काय आम्ही म्हणजे चुकीचं असं काय बोलले नाही. आम्ही फक्त हे म्हणायला आलो की ती लोक आता रात्री एवढं होऊन परत सकाळी पण त्याच्या कान पडत दिली.
त्यांना माझा नंबर दिलाय. रात्री अपरात्री कोणाला भ्यायची गरज नाही.
तुम्हाला नंबर दिलाय ना साहेबांनी?
विशाल नंबर.
विशाल तुझ्याकडे आहे का?
कोण ते काका बाहेर उभा आहेत ते? ते त्यांना बोलव कोण ते काका बोलत बाहेर उभा.
बाहेर ते दोन तुमची बोलव रे जरा.
इथं कोणाला भ्यायची गरज नाही. एक तुम्हाला सांगतो, आपण धनगर बांधव आहे, लांबचे आहे, तिथं असं म्हणायचं नाही. मी तुमच्या सेवेला इथं सदैव हजर आहे. मला डायरेक्ट फोन करा, तुमच्या पहिल्या कॉलला उतरेल आणि स्वतः तिथं लोक येतील, तीन आधी मी स्वतः येईल. कुणाच्या दबावाला बळी पडायचं आपण नाही. आपण घर सोडले हे नाही सांगू द्यावा. तुम्हाला कोणी पोलिसांनी मदत केली नाही का काका?
तिथे थांबा.
पुढे पुढे येऊन बसा, पुढे थांबा.
खरं सांगायचं. खोटं काय बोलायचं नाही.
साहेब, आम्ही ऐका ना साहेब, तुम्ही मदत केली असं कोणच म्हणलं नाही. तुम्ही जर उलट तत्परता दाखवून लगेच उचलली.
हा, बस त्यामुळे ते अजून म्हणतोय
आम्ही ह्याच्यासाठी
मागे सर, बस, मागे सर.
मला हेच म्हणणं आहे सर, बिंदास जनावर चारायचे सरकारची जमीन आहे. तुम्हाला काय कोण बोललं तर मी त्याला जबाबदार आहे, ते ऍक्शन घ्या बस. काय बाबा काका, तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर.
पोलिसांनी मदत केली नाही का तुम्हाला? ऐकून घ्या, केली तर आम्ही मेहरबानी केली नाही. आम्ही त्यासाठी बसलो इथं. कुणाला अन्याय होऊ देणार नाही आणि कुणाला तुम्हाला भ्यायची गरज नाही.
साहेब, जानकर साहेबांनी सगळी माहिती दिली मला, सगळं सांगितलं सुद्धा.
बस.
6 वाजता माझं त्यांचं बोलणं झालं.
अहो, आम्ही आहे.
त्यांनी सगळं सांगितलं की साहेबांनी
ऐकून घ्या, आम्ही तुमच्याच आहे की बाहेर तुम्ही सांगा ना.
फक्त मी ह्याच्यासाठी आलतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही चुकीचं, मी अशासाठी आलतो की ते परत बाकीची पोरं फोन करून येणार, तुम्हाला बघतो, पोरं घेऊन येतो, हाणतो रात्री असं म्हणून तुम्हाला ते सांगितलं.
माझा त्यांनी परस्पर काही कुठं नाही गेले, ते सापडले त्यांच्याकडे आला का त्याचा फोन? तुम्ही तो भेटला का तो फोनवाला? उद्या बघ त्याला मी. माझ्या परस्पर तुम्ही इकडे लपडे करता हे असं.
परस्पर कसं?
बरोबर आहे, मी आहे इथं बसलो ना, मला सांगा तुम्हाला जे काय काका, तुम्हाला जे काय अडचण आहे, तुमच्यावर काय इथं स्थानिक अन्याय होतोय, डायरेक्ट मला भेटायचं.
काय केलं?
साहेब आहेत ना, साहेबांना डायरेक्ट बोलव की एवढं तत्पर.
कोणाला कोणाला जायचं नाही, कोणत्या पाया पडायची गरज नाही. बस.
सगळं नावं द्या की ज्यांनी ज्यांनी मारा.
मी तर आहे इथं. कोणाला परस्पर हे करायची गरज नाही, कोणाच्या पाया पडायची गरज नाही. मला सांगायचं, मी तुमची 100% काम करणार. आमच्या हातून काम आहे तर मी स्वतः काम करणार. आणि मी आता स्वतः 2 वाजता थांबलेलो आहे. विचार बरोबर आहे का?
तशी भ्यायची गरज नाही. आणि तुला कोणी गुन्हेगार टॉर्चर करत तर धावून द्या माझ्याकडे, माझा नंबर घ्या. काका, नंबर माझा आहे.
साहेबांनी तुमच्या बाजूने पूर्ण एकदम म्हणजे रात्रीचं थांबून त्यांना तुम्हाला त्यांना साहेबांचा नंबर एवढी तर साहेबांनी तुरंत अटक केलेली आहे.
आकाश. अक्षय. चार. त्यांना रात्री थोडं नाश्ता जेवण दिले लोकांना.
साहेब, फक्त वाईट काय वाटतं माहितीये का की त्यांची आता हालत बघितली.
तुमच्या पाहिजे मला वाईट वाटतं. आता हे बोलत नाही मी.
नाही नाही, आहे की बरोबर की 100.
महिलांना मार केले त्याच्यामुळे आम्ही 326 घेतले. तुम्ही सांगताय त्याच्यापुढे दोन कलम आम्ही जास्त वाढवले. सुट्टा नाही, 5 दिवस रिमांड भेटले त्याला.
फक्त FIR मध्ये सर एक नाव आलं होतं, बाकीचे फक्त त्यात आरोपी जे तपासात होतील निष्पन्न त्यात घ्या.
की तुम्ही माझ्या सोडा. तुम्ही काही काय म्हणजे सगळे सगळे उभा केले.
सगळे थांबवले.
बरोबर.
त्यांच्या समक्ष विशाल पण होता.
ऐकून घ्या. समोर समोर घेतले. आम्ही कोणाला आवाज गरज नाही, काय नाही, काय नाही, कोणाला कोण दाखवायची गरज नाही. आम्ही इथं पाहून नाही, काय नाही. तुमच्या गरीबाची सेवेसाठी आम्ही तुम्ही एवढे लांबून आले, कशावर? पोलिसांच्या जीवावर आले तुम्ही. त्याला बिलकुल आहे. अन्याय होणार नाही, काय नाही.
तुम्ही न्याय देण्याच्या भूमिकेतून खूप सहकार्य करता, तुमचा आभार आहे साहेब.
नाही, आम्ही मेहरबानी करतो का?
एवढी पण तुमच्या एवढी तत्परता दाखवणार खूप कमी अधिकारी म्हणून.
मी रात्री मला
काकांना सांगितलं की जानकर साहेबांनी सांगितलं मला की आम्ही रात्री नाईट ड्युटी मी झोपले आता म्हणजे.
चार सांगा.
चल.
दोघ जण.
काय?